आणि आपल्याला बकासूर आणि मथुरचं नियोजन कधी दिसेल बरं पाहायला?
बकासूर आणि मथुर आता ही गाडी लवकरच पळताना दिसेल. आम्ही गटाला तिघच जण मोहिल पुढं बैल धरून आणि आम्ही मागून त्याला ढकलत ढकलत नेत होतो खाली. लोक फुलं हसत होती नाही का की हा पळण म्हणून पळण का म्हणून आम्ही एक.
ही बकासूरच्या गोट्यामधली आत्ताची लेटेस्ट आहे का?
हो, लेटेस्ट आहे.
म्हणजे किती दिवस झाले खरेदी करून बरं?
ही आता आठवडा 2 आठवडे झाले.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे बकासूरच्या गोट्यावर. अनेक प्रेक्षकांच्या इच्छा होती की बकासूरला पाहायचं होतं, तर बघू शकता तुम्ही बकासूरला. दादा, काय सांगताय बकासूरबद्दल?
आता बकासूर आता आम्ही लहानपणीपासून त्याला ट्रेनिंग वगैरे दिली. आम्हाला माहिती पण नव्हतं की बैल आज एवढं नाव करणं आमचं. आज बैल पळतोय त्यातच आम्हाला आनंद आहे.
तर अनेक लोकांचं म्हणजे प्रेक्षकांचा प्रश्न आहे की नक्की आपण आपलं आणि मोहिल शेठ यांचं नातं काय बरं, ते बद्दल काय सांगाल?
मोहिल आणि मी लहानपणीपासूनचे मित्र. आम्ही लहानपणी आम्ही बकासूरला असंच नाही का आपलं माहिती पण नाही होतं की आम्हाला बैल पळण म्हणून. आम्ही लहानपणी त्याला असंच इथं असं खाली हे रोड आहे तिथं आम्ही फेरे वगैरे काढायचो बैलाला लहानपणी. मग बैल असा घोडीला वाढून पळायचा. तिथून बैल जेव्हा स्टार्ट झाला ते बैलाने आजवर मागं वळून बघितलंच नाही.
तर अनेक म्हणजे आत्ता आपण बैल पळतोय आपला, त्या टायमाला बकासूरला बघून म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या जेव्हा आपल्या बैलाला नावं ठेवली जात होती?
लोकांचं कसं आहे, मग आता पब्लिकचं कसं असतं, कोण ह्याचा फॅन असतं कोण त्याचं. मग आता ह्याच्या विरुद्ध कोण असतं ते ह्याला बोलतात, पण जे ह्याला बोलतात त्यांना त्यांचं कळूनच जातं की मग त्यांचं काय ना काय वाईट होतंच बैलाला. मग ह्या बकासूर हा देवाचा अवतार आहे, ह्याला कोणी नावं ठेवली ना त्यांचं त्यांनाच काय ना काय फळ भेटूनच जातं.
आणि अनेक लोक बोलत होते की वायदी घेतली जाते, परंतु ज्या टायमाला बकासूर पळत होता त्या टायमाला बरं तुम्हाला कोण बैल देत नव्हतं, त्या टायमाला देखील तुमच्याकडनं लोकांनी वायदी घेतली, त्याबद्दल?
हो हो, घेतली ना लोकांनी वायदी. आता ज्याचा बैल पळतो त्याला वायदी, तो वायदी घेतोच पहिली गोष्ट. आता आमचा बैल पण स्टार्टिंगला नव्हता पळत तेव्हा लोकांना आम्ही पण वायदी दिलेली आहे.
आणि आता आता सध्या बकासूरचं म्हणजे तुम्हाला कसं काय जाणवलं की नंतर नंतरला म्हणजे बैल चांगला पळायला लागला, त्यानंतरला तुम्हाला कसं काय म्हणजे प्रवास कसा झाला पुढं नंतरला बकासूरचा?
प्रवास नंतर त्याचं पहिलं मैदान आम्ही नारायणपूरचं खेळलो. त्याच्या अगोदर बिनजोड खेळलेलं आमच्या तालुक्यात. त्याचं पहिलं मैदान आम्ही नारायणपूरचं केलं. तिथं आम्हाला कसं बैलाला आम्ही गटाला तिघच जण मोहिल पुढं बैल धरून आणि आम्ही मागून त्याला ढकलत ढकलत नेत होतो खाली. लोक फुलं हसत होती नाही का की हा पळण म्हणून पळण का म्हणून. आम्ही एक जण त्याला असं कासरा नाही का आम्ही मागून ढकलत ढकलत चाललेलो त्याला. जसा बैल खालून आला तसं लोकांनी तोंडातच बोटं घातली. मग
तुमचं बकासूरच्या म्हणजे आठवणीतलं असं सर्वात मोठं झालेलं मैदान कुठलं की म्हणजे ते मैदान कधीच आपल्याला विसरता येणार नाही असं?
त्याचं मैदान चंद्रहार दादांचं नाही का, रुस्तम हिंद केसरी, ते मैदान एक आमचं मग एक आम्हाला सगळ्यात आवडती मैदान आणि त्याचं एकदम नाही का त्याचं आवडतीचं मैदान आम्हाला तेच होतं.
रुस्तम हिंद. आणि त्याच्यासोबत महिब्या बैल पळालेला आपला, त्या महिब्या बैलाबद्दल काय सांगाल?
बैल पण तो पण बैल चांगलाच पळतो आणि दोघांची पण गाडी चांगलीच पळायची. आत्तापर्यंत 3 वेळा गाडी पळलेली आणि 3 वेळा गाडीने एक नंबर केला त्या.
आणि आता येत्या आगामी मैदानात कोणत्या फक्त तारखेच्या मैदानात बकासूर दिसेल हे सांगा बरं प्रेक्षकांना.
आत्ता बकासूर आता 29 तारखेला पळताना दिसेल.
आणि आता मागील हे मैदान झालं वादळचं आणि बकासूरचं, त्या तीन फेऱ्यात गाडी कशी पळाली?
चांगलीच पळाली, तिन्ही फेरी गाडी चांगली पळाली, तो पण बैल चांगला पळतो.
आणि आपल्याला बकासूर आणि मथुरचं नियोजन कधी दिसेल बरं पाहायला?
बकासूर आणि मथुर आता ही गाडी लवकरच पळताना दिसेल.
आणि आपली नवीन खरेदी कुठली खरेदी केली आता?
नवीन खरेदी आता हे शंभू आहे आणि एक साम्राज्य म्हणून.
साम्राज्य आणि शंभू केलंय का?
हा.
तर बघू शकता मित्रांनो, ही बकासूरच्या गोट्यामधली आत्ताची लेटेस्ट आहे का?
हो, लेटेस्ट आहे.
म्हणजे किती दिवस झाले ही खरेदी करून बरं?
ही आता आठवडा 2 आठवडे झाले.
म्हणजे अजून प्रेक्षकांनी बघितली नव्हती का ही खरेदी?
हो.
तर मित्रांनो, हा तुम्हाला त्रिशूल वाटत असेल, परंतु हा त्रिशूल नाही आहे, हा आत्ता केलेला नवीन खरेदी. बरं, हा कुठनं खरेदी केला हा?
हा खरेदी बीडवरनं केलेली आहे मामाने.
मामांनी केले का?
हा.
बरं, याचे फेरे वगैरे काय काढले?
फेरे वगैरे काढलेत आता ह्याचे 2-3. आता बघू पुढचं नियोजन आता ह्याला मैदानातच काढायचंय.
तर ह्याच्यात काय म्हणजे काय बघून घेतलं बरं एवढी खरेदी तुम्ही केली आता ही नवीन?
ही आता मामांचीच चॉईस आहे, मामांनीच खरेदी केली ती.
मामाने केलेली खरेदीच्या बद्दल काय सांगाल मग तुम्ही?
आता मामांना कसं, आता आम्ही सगळी यंग आहेत, मामांना ह्यातलं मामांचीच चॉईसने मामा घेतात बैल वगैरे.
बघू शकता मित्रांनो, ती एक खरेदी झाली, नंतरला बरं ही एक खरेदी, ह्या खरेदीचं नाव काय?
त्या खरेदी आता हे शंभू नाव आहे याचं.
आणि ह्या शंभूचं मैदान वगैरे केलेत का?
हो केलेत ना, आता 2-3 मैदान झाले केले.
तर काय कसा रिझल्ट आहे शंभूचा?
पळतो त्याला आता बैल पण तसा भेटत नाहीये. आता आपले हे ते बैल घालून त्याचे पण फेरे वगैरे चालू आहे. आता गटात पण आपण जरा मार खातो थोड्या कारणाने, दुसऱ्यात वगैरे गाडी उतरते त्याची.
बरं, शंभूला खरेदी कुठनं केलेला?
40 गावावरनं.
जातीला कुठला आहे शंभूची जात?
जातीला आता प्युअर खिल्लार आहे.
प्युअर खिल्लार आहे का?
हा.
आणि मग ह्याचं नियोजन वगैरे कोण करतं?
आता ह्याचं म्हणा, आता बकासूर सोडला ना, बाकीची तुम्हाला जेवढ्या बैल दिसतात ना तेवढ्या बैलांचं नियोजन आता आम्हीच करतो सगळे पोरं मिळून.
आणि बकासूरचं
फक्त बकासूरचं नियोजन आता मामा, रणजित शेठ सर नाही का, रणजित सर बनसोडे आणि मोहिल हे तिघच जण करतात.
हा, रणजित बनसोडे सर. आणि आता बकासूर सोबत याचा फेरा वगैरे काय काढलाय का?
ह्याचा नाही काढला बकासूर सोबत फेरा, आता काढणार आहे लवकरच. आता आपला साम्राज्याचा काढलेला, साम्राज्य आणि बबनचा.
बबनचा. तर ती गाडी कशी पळाली बरं बबनची आणि बकासूरची?
हा, दोन्ही गाडी आता बकासूरच्या काळात साम्राज्य पण चांगला पळाला आणि बबन पण, दोन्ही चांगलीच पळाली बैल.
बरं, आता गाडीवर आपल्या बकासूरचा ड्रायव्हर कोण बसतं आता?
आता आपल्या बकासूरच्या गाडीवर आता बबलू चाचा एक बसतात असं आपलं नसतं, आपण कोणालाही बसवतो, म्हणजे सगळ्यांना हे करतो. पण आता सध्या तर बबलू चाचाच बसतात.
आणि त्या दिवशी वैभव दादा आपल्या गाडीवर बसले, त्याबद्दल काय सांगा? म्हणजे एवढ्या दिवसांनी वैभव दादांनी गाडी हाकलली.
हा, एका वर्षानंतर बसला तो गाडीवर, पण हाय तो जोशने त्यांनी गाडी आणली आणि सगळ्यांना लोक त्याला म्हणत होती की हा मारू नाही शकणार गाडी परत, पण त्यांनी लोकांच्या तोंडात बोटं घालून गाडी मारून दाखवली.
त्याबद्दल काय सांगा? म्हणजे वैभव दादांनी कशी गाडी आणली, गट, सेमी आणि फायनलला?
गट, सेमी आता तुम्ही बघू शकता, गट आणि सेमी दोन्ही अंतरात काढली. सेमीला का आपल्याला कड आले, पब्लिक तर तुम्हाला माहितीच आहे किती त्रास देतं.
हो.
मग पब्लिकमुळं 19-20 झाला.
ठीक आहे मित्रांनो, बघा ही एक खरेदी आहे शंभू. जरा असं तुम्हाला त्या साईडने दाखवतो शंभूला आणि लवकरच शंभू देखील आपल्याला गुलाबात दिसेल. आता असंच आपण जाऊया साम्राज्याकडे. आता ह्या बैलाचं नाव काय बरं?
साम्राज्य.
आणि साम्राज्याला कुठनं घेतलं?
लोणंदवरनं घेतलेला आपण दैवत शेठ यांच्याकडून.
आणि साम्राज्याचं आता एक दोन मागील मैदान झाले बरं ना?
हम्म.
कसं काय गटाला?
त्या दिवशीच्या पण मैदानात आता साम्राज्य गट पळाला, गटात पण गाडी दुसऱ्यात उतरली, खाली झोला झाला म्हणून, नाहीतर गट पास होता आपले.
साम्राज्याचा आणि बकासूरचा पैरा काढला, आपला फेरा काढलाय ना?
हो, काढलेला आहे फेरा. आता गाडी पण आता रुटीनला लागले की गाडी पण आपल्याला घरची गाडी पळताना दिसेल.
म्हणजे बकासूर आणि साम्राज्य दिसेल का?
हो.
बरं, जातीला कुठलं आहे साम्राज्य बैल?
जातीरा म्हैसुरी येतो.
म्हैसूर आहे का जातीला?
हा.
आणि इथून पुढं साम्राज्याचं कुठल्या मैदानात दिसेल साम्राज्य आपल्याला?
साम्राज्य आता 28ला उद्या दिसणार आहे मैदानात.
आणि पैरा वगैरे काय मैदानात?
पायऱ्या आता मैदानातच आल्यावर कळेल.
ठीक आहे. बरं मित्रांनो, बघू शकता साम्राज्य ही एक खरेदी आहे. साम्राज्य, शंभू, नंतर लाल्या अशा तीन नवीनच खरेदी एका वर्षामध्ये झालेल्या आहेत आणि नक्कीच आपल्याला ही बैल देखील गुलालात पाहायला मिळतील त्यांची लवकरच.